दहा एप्रिलच्या दिवशी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. सेवा कुठल्या कुठल्या करू शकतो, तर मी सेवा ज्या सांगेल त्यापैकी तुम्हाला पटेल, तुम्हाला वेळ असेल ती सेवा तर आपण करायचीच आहे. पण काही काही सेवा अशा असतात, काही काही तिथीलाच केल्या जातात. महाराजांना प्र त्यांची सेवा, आपले गुरु जे आहे स्वामी समर्थ महाराज, त्यांच्या चरणी आपल्याला सेवा अर्प-, अर्पण करायची आहे, म्हणून आपल्याला सेवा करायची आहे. तर स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे त्याचं एक पारायण आपण करू शकतो. एक पारायण म्हणजे एक ते एकवीस अध्याय पूर्ण आपल्याला पठण करायचं आहे. तारक मंत्र जप करायचा आहे आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. या सेवा तुम्हाला त्या दिवशी करायच्याच आहेत. सकाळी पाच वाजेपासून तर रात्री बारापर्यंत त्या दिवशी तुम्ही केव्हाही सेवा केल्या तरी चालतील. दुपारी बारा ते साडेबारा स्किप करा, तो आपला सगळ्यांनाच माहिती आहे, त्या वेळेत आपण सेवा करत नाही, दीक्षेचा वेळ असतो महाराजांचा, तर आपण या वेळेत आपण सेवा करू शकतो. त्यानंतर दत्त बावन्नीसारखं सुंदर अशी बावन्नी आहे, ती पण आपण बोलू शकतो. गुरुचरित्र सार